अनसूयाबाई काले स्मृती सदनचे उद्घाटन. पूर्व विदर्भ महिला परिषदेच्या नवनिर्मित इमारतीचे उद्घाटन. पूर्व विदर्भ महिला परिषदेच्या नवनिर्मित इमारत व वसतिगृह अनसूयाबाई काले स्मृती सदनचे उद्घाटन बुधवार पंधरा नोव्हेंबर रोजी करण्यात येत आहे. सन एकोणीसशे साठ पासून कार्यरत असलेल्या पूर्व विदर्भ महिला परिषदेतर्फे विद्यार्थिनी आणि महिलांसाठी बांधण्यात आलेल्या नव्या इमारतीचे उद्घाटन समारंभ एस एम ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष रस्तुम रेशमलाल काकडिया यांच्या अध्यक्षतेखाली पार पडणार आहे. या कार्यक्रमाला ऑल इंडिया विमेन्स कॉन्फरन्सच्या माजी अध्यक्षा शीलाताई काले प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. परिषदेच्या अध्यक्षा निलिमा शुक्ल आणि सचिव नीला कर्णिक यांनी दिलेल्या माहितीनुसार महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी या इमारतीचे बांधकाम करण्यात आले आहे. नवनिर्मित इमारतीत सुमारे शंभर विद्यार्थिनींच्या निवासाची व्यवस्था असून सुरक्षा आणि सोयीसुविधांच्या दृष्टीने सर्व आधुनिक सुविधा पुरविण्यात आल्या आहेत. या इमारतीत वायफाय, वाचनालय, परिषद हॉल आणि सेमिनार हॉल यांसारख्या अत्याधुनिक सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. संस्थेचा उद्देश विद्यार्थिनी व कार्यरत महिलांना सुरक्षित आणि आत्मनिर्भर वातावरण प्रदान करून त्यांना शिक्षण व रोजगार क्षेत्रात प्रगती साधण्यास प्रोत्साहन देणे हा आहे.
पूर्व विदर्भ महिला परिषदेची जी शाखा आहे ही बरीच आधीची आहे, बरीच वर्षापूर्वीची जुनी आहे. यामध्ये आणखीन बरेच विभागातले लोक होते, पण काही दिवसानंतर जसं मध्य प्रदेश झालं, हे झालं, तर ते ब्रँचेस त्या कमी झाल्या. या ठिकाणी महिला आणि मुलींच्या स उत्थानासाठी, त्यांना मदत करण्यासाठी म्हणून नेहमी प्रयत्न सुरू असतात आणि ही प्रेरणा आम्ही अनुसयाबाई काळे यांच्याकडून घेतलेली आहे. त्यांनी देखील अत्यंत निस्वार्थपणे आणि अत्यंत मनापासून सर्व लोकांची जी सेवा केली, त्यामुळे सरकारकडून त्यांना ही जमीन मिळाली. अर्थात आता या जमिनीवर जेव्हा हॉस्टेल उभं राहिलं जुनं, त्यावेळेला त्या नव्हत्या, ते एक दुर्दैव, पण त्यांचा वसा जो आहे, आमच्या आधीच्या ज्या सगळ्या होत्या, ज्या सगळे मेंबर्स होते, पदाधिकारी होते, त्यांनी ते सगळं चालवलं आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही देखील ते पुढे नेत आहे. धन्यवाद.
उद्घाटन कधी आहे?
जे आहे ते पंधरा तारखेला दुपारी साडेबारा वाजता आहे, तर बारा वाजता सर्वांना बोलावलेलं आहे.
या.
मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्यानंतर विग विबग्योर कं ही जी शाळा आहे याचे पदाधिकारी जे आहेत, फाउंडर मेंबर, तर ते <clears throat> Rustam रुस्तम केरावाला हे राहतील आणि काळे फाउंडेशन ग्रुपचे प्रमुख जे आहेत ते विलास काळे राहतील.
पूर्व विदर्भ महिला परिषद का ये जो वसति गृह है, जो हॉस्टल है, उसका इनॉग्रेशन पंद्रह तारीख को होगा बारह बजे मुख्यमंत्री जी के हस्ते और डायस पे मिस्टर रुस्तम केरावाला और विलास काले उनके साथ होंगे और ये अनुसुईयाबाई काले स्मृति सदन और ये हॉस्टल दोनों का इनॉग्रेशन होगा. ये वसति गृह जो है, हॉस्टल जो है, ये एक सौ अठारह लड़कियों के लिए है और यहाँ पर जो है पूरी जो आधुनिक सुविधा से युक्त ये हॉस्टल रहेगा. यहाँ फूड, उसके यानी खाने पीने का पूरा प्रबंध और लड़कियों के लिए जो सुविधाएं चाहिए वो सारी उपलब्ध कराई जाएंगी, उनको कराई हुई है.
ही संस्था अनेक वर्षांपासून सामाजिक कार्य, महिला शिक्षण आणि स्वावलंबनाच्या दिशेने सक्रियपणे कार्यरत आहे. नागपूरस्थित या संस्थेचे नेटवर्क देशभरात सुमारे पाचशे शाखांपर्यंत विस्तारलेले आहेत. अनसूयाबाई काले स्मृती सदन हे भवन त्यांच्या समाजसेवेच्या कार्याची प्रेरणा जपणारे प्रतीक मानले जात आहे. अध्यक्षा निलिमा शुक्ला म्हणाल्या की, अनसूयाबाई काले यांचे जीवन समाजसेवेला समर्पित होते आणि त्यांची प्रेरणा आजही महिलांसाठी मार्गदर्शक ठरत आहे. कॅमेरामन सचिनसह सनी भोंगाडे, शंखनाद न्यूज, नागपूर.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.